हे माणसं मरत नाहीत, मरतात कोण? तुम्ही ना मी. याची बायको चांगली दिसते तर आपली बायको सोडते आणि दुसऱ्याच्याच बायकोवर लाईन मारते. या ना, बसा ना. तुम्ही पाटील उभे राहिले म्हणजे मागच्या लोकांना काय पाहा, प्लॅटफॉर्म पाहा ना. लोकांना काय करावं, बुद्ध्याच नाही. आता हे दोन चार पोट्टे उभे आहेत, यायले खाली बसलं तुमची इज्जत जाते का बे? हो, तिघ जण. समजा तुम्ही खाली बसले तर तुमची इज्जत जाईल का? समजा हे चार पाच कार्यकर्ते खाली बसले तर तुमचा अपमान आहे काय काही? तिथून लाईन मारता का माझ्यावर? बसा. अरे बाबा रे, अरे राजा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि यानं तीन जण इकडे उभे राहिले.